सर्वत्र मोठ्या उत्सवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती उत्साहात साजरी केली असताना बडनेरा शहरात सुद्धा शहर काँग्रेससह महिला काँग्रेस वतीने जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर याच कार्यक्रमात ज्येष्ठ पदाधिकारी उत्तमराव भैसने यांनी अमरावती मनपाला अमरावती मनपा बडनेरा महानगरपालिका असे नामकरण करण्याची मागणी केली.
बडनेरा शहर काँग्रेस व महिला शहर काँग्रेसच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील अमरावती महानगरपालिका शहीद स्मारक उद्यानात उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते उत्तम भैसने तर प्रमुख अतिथी म्हणून महिला शहर काँग्रेस अध्यक्षा प्राचार्य अंजली ठाकरे उपस्थित होते. बडनेरा येथील शहीद स्मारक उद्यानात उत्साहात पार पडलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणारे विचार व्यक्त केले.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज 3 जानेवारी 2024, 3 जानेवारी 1831ला सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला आणि 1840ला त्यांचा विवाह झाला आणि 1848ला महात्मा फुले यांनी भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढली आणि या मुलींच्या शाळेमध्ये पहिली मातंग समाजाची विद्यार्थिनी मुक्ता साळवे हिने पहिले प्रवेश दिला. परंतु त्यावेळेस जातीवाद फोफावल्यामुळे त्यांना शाळा सुरू करणे व चालवणे कठीण झाले होते. त्याकरता या स्वातंत्र्य भारताचे शिल्पकार वस्ताद लहुजी साळवे यांनी त्यांचं पाठराखण केली, कारण ती वस्ताद लहुजी साळवे यांचा आखाडा होता आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई यांनी वस्ताद लहुजी साळवे यांना गुरु मानलं होतं आणि शेवटच्या क्षणापर्यंत वस्ताद लहुजी साळवे यांनी महात्मा फुले व सावित्रीबाई यांचं संरक्षण केलं, त्यामुळे त्यांची शाळा चालली. आणि आज आपण ह्या ज्या महिला दिसत आहात हे सावित्रीबाईंचं योगदान आहे.
अर्चनाताई ठाकरे या ठिकाणी उपस्थित झाल्या. त्यांचं मी बडनेरा शहर काँग्रेस आणि इतर सर्व मान्यवरांच्या वतीने हार्दिक अभिनंदन, स्वागत करतो. आणि ज्यांची जयंती साजरी करतो आहे आपण, त्या जयंतीचं फलश्रुती काय आहे ते एवढ्या बहुसंख्येनं महिला आज या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. हेच त्यांच्या जे कार्याची पावती आहे आणि ही पावती मोठी व्हावी ही सदिच्छा प्रत्येकाने ठेवावी आणि त्या दृष्टिकोनातून अर्चनाताई ठाकरे या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. अंजलीताई ठाकरे उपस्थित झाल्या आहेत. त्यांचं सहकार्य येथील महिलांना आणि महिला काँग्रेसच नाही तर सर्व कार्यकर्त्यांना यापुढे लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च माझ्या वतीनं सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला आणि त्यांना अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो.
सावित्रीबाई फुलेंनी हालअपेष्टा सोसून महिलांना शिक्षित करण्यासाठी जे प्रयत्न केले त्यामुळे आज महिला सर्वोच्च पदावर कार्यरत आहेत. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून महिलांनी सीमा काळापुढे रेखाटण्यासाठी सदोदित प्रयत्न करावे असा सल्ला अमरावती महानगर शहर महिला काँग्रेस अध्यक्षा प्राचार्य डॉक्टर अंजली ठाकरे यांनी आपल्या भाषणातून दिला.
तर पूर्ण कुटुंब बलवान होईल, हे सर्व त्यांनी आपल्याला विचार दिलाय. पण त्या विचारावर आता आपण काय करतोय हे चिंतन मननाची गोष्ट आहे की स्त्री खूप पुढे चाललेलं आहे, मान्य आहे, खूप पुढे चाललेल्या आहे स्त्री. आज प्रत्येक क्षेत्रात आज स्त्रिया पुढे आहेत आणि पुढे राहणारच आहेत. हे कसं हा बेस जेव्हा ताईंना आपल्याला क्लिअर करून दिला, त्या बेसवर आपण आज म्हणजे एकच लक्षात येतं की आजची जी स्त्री आहे, आधुनिक स्त्री आहे, आज कशातही मागे नाही आहे. आज विमान चालवण्यामध्ये पायलट असो किंवा मग कुठल्याही आज मोठ्या मोठ्या IT कंपनीजमध्ये लेडीज आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या लेडीज चालवतात. पुणे मुंबईमध्ये मॅक्झिमम लेडीजचं आहे. तुम्ही बघा विद्यापीठामध्ये मॅक्झिमम मुली मेरिटमध्ये येतात. म्हणजे हे बघा, हे सगळं जे योगदान आहे आपण कधीही विसरू शकणार नाही. त्यांचे विचार आपण घेतले पाहिजे आणि त्या विचारावर आपण काय करू शकू, आपण 10 स्त्रियांना कशा पद्धतीने शिक्षित करू शकू, ज्या ज्या निरक्षर आहे त्यांना साक्षरता कशा पद्धतीने आपण करू शकू, हा विचार एका स्त्रीने त्यांचे विचार आपण कुठेतरी पुढे नेले पाहिजे. आणि हा विचार जोपर्यंत आपण 193वी जयंती आहे आणि 193 जयंतीच्या वेळेससुद्धा आज आपण त्यांच्या विचाराला मानतोय का, कारण त्यांचा त्यागच तसा आहे. आणि हा त्याग मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने 5% जरी घेतला की आपल्यामध्ये जिला काही लिहिता वाचता येत नाही अशा काही फार कमी आता आजच्या दिनी मी हा एकच संदेश देईल की त्यांचे विचार आपण 100% घेण्यात, आपण 100% तर नाही घेऊ शकणार, पण 25% जरी विचार त्यांचे आपण मनात रुजवले की त्यांनी काय केले आहे आणि त्याच्यावर जर अंमलबजावणी केली तर मला असं वाटतं की स्त्री अजून बळकटीच्या पुढे जाईल, अजून बळकट होईल. त्यांचे विचार सक्षम करणे आजच्या दिवशी मी एवढाच आपल्याला संदेश देऊ इच्छिते. पुन्हाच मला
तर अध्यक्षीय भाषणातून अमरावती महानगरपालिकेला बडनेरा अमरावती महानगरपालिका असे नामकरण करण्यात यावे अशी मागणी कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तमराव भैसने यांनी आपल्या भाषणातून लावून धरली.
महानगरपालिका स्मारक या ठिकाणी घोषित केलं, परंतु कोणत्याही ठिकाणी बडनेराचं नामोल्लेख होत नाही, त्यासाठी दुःखाची गोष्ट आहे. जर बडनेरा महानगरपालिका जर विलीन झाली, पिंपरी चिंचवड तुम्ही करू शकता, कल्याण डोंबिवली करू शकता, मग बडनेरा अमरावती महानगरपालिका का नाही, हे माझं स्वतःचं.
बिलकुल बिलकुल.
प्राध्यापक कृष्णराव गबने, ज्ञानेश्वर झोंबाडे तसेच उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. या प्रसंगी महिला काँग्रेस समितीच्या वतीने अमरावती शहर महिला काँग्रेस अध्यक्ष प्राचार्य अंजली ठाकरे यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन काँग्रेस महासचिव संजय बोबडे यांनी केले. या कार्यक्रमाला शहर काँग्रेसचे महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महिला काँग्रेस अध्यक्ष मोंटोरो, उपाध्यक्ष अर्चना बोबडे, प्राध्यापक कृष्णराव गबने सिंग, प्रकाश पहुरकर, गजानन धंदर, शंभू खान, ललिता तायडे, छायाताई बनसोड, भारती पाटील, अरुणा गायकवाड, जयश्री कुत्तरमारे, कल्पना गायकवाड, कोंडाळे शिंदे, लक्ष्मी अहिरे, रेहमान चौधरी, संदेश संगई आदींनी परिश्रम घेतले.